अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. चंदगड येथील ब्राह्मण गल्ली येथे राहणाऱ्या संदीप विष्णू हजगुळकर वय वर्ष सव्वीस याने पीडित मुलगी अल्पवयीन आहे हे माहीत असतानाही अज्ञातपणाचा फायदा घेऊन तिला पळवून घेऊन तिच्यावरती जबरदस्ती संभोग केल्याप्रकरणी चंदगड पोलीस ठाण्यात आरोपीच्या विरोधात रंजना तुकाराम देसाई राहणार विनायकनगर चंदगड यांनी कलम चार, आठ व बारा प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. आज गडहिंग्लज अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश ओमकार देशमुख यांनी आरोपीस दहा वर्ष सश्रम कारावास व वीस हजार रुपये दंड, दंड न भरल्यास एक वर्ष सश्रम कारावास, कलम आठ अन्वये दोषी ठरवून तीन वर्ष सश्रम कारावास, दोन हजार रुपये दंड, दंड न भरल्यास दोन महिने सश्रम कारावास व बारा महिने बारा कलम अनन्वये दोषी ठरवून एक वर्ष सश्रम कारावास, पाचशे रुपये दंड, दंड न भरल्यास पंधरा दिवस आश्रम कारावास अशी शिक्षा सुनावली आहे. तसेच पीडित मुलीस एकूण दंडाच्या रकमेपैकी दहा हजार रुपये देण्याची आहे अशी शिक्षा सुनावली आहे. तपास अधिकारी तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक सतपाल कांबळे, प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक विश्वास पाटील हे आहेत. सरकारी अभियोक्ता एस ए तेली व डी एल मोरे यांनी हे काम पाहिलं. डी आर माने महाविद्यालयाचा बारावी परीक्षेचा ब्याण्णव टक्के निकाल. कागल येथील डी आर माने महाविद्यालयाचा बारावी परीक्षेचा निकाल ब्याण्णव टक्के लागला आहे. या परीक्षा मार्च दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या होत्या. शाखानिहाय निकाल पाहता विज्ञान शाखा शंभर टक्के, वाणिज्य शाखा शहाण्णव पॉईंट पंचावन्न टक्के, कला शाखा पंच्याहत्तर पॉईंट दोन टक्के, उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रम शहाण्णव पॉईंट पाच टक्के या महाविद्यालयाने चांगलीच गुणवत्ता प्राप्त केली आहे. शाखानिहाय अनुक्रमे उत्तीर्ण विद्यार्थी असे: विज्ञान शाखा सुजाता बळवंत तिरुके पाचशे अकरा गुण, प्रज्वल राजेंद्र माने कोगनोळी चारशे एक्क्या एक्क्याण्णव गुण, संध्याराणी बाळासो निंबाळकर कागल चारशे अठ्ठेचाळीस गुण. वाणिज्य शाखेचे उत्तीर्ण विद्यार्थी अनुक्रमे समीक्षा राजेंद्र मोहिते शेडूर पाचशे सतरा गुण, सिद्धी सुकुमार पवार पिंपळगाव चारशे शहाऐंशी गुण, प्रज्ञा सुरेश भोगले कनेरीवाडी चारशे सदुसष्ट गुण. कलाशाखा अनुक्रमे उत्तीर्ण विद्यार्थी निधी मारुती कोरे कागल चारशे सव्वीस गुण, समर्थ रामचंद्र लोहार सिद्धनेर्ली चारशे ब्याण्णव गुण, अपरीन ताजुद्दीन मुजावर कनेरी चारशे अडुसष्ट गुण. उच्च माध्यमिक व्यवसाय उत्तीर्ण विद्यार्थी अनुक्रमे जावी जितेंद्र जाधव हुपरी रेडिओलॉजी टेक्नॉलॉजी, चारशे सत्याहत्तर गुण, Rutuja Suresh Darib Ichalkaranji M L T चारशे साठ गुण, Vaishnavi Vinayak Pasare Kagal M L T चारशे छत्तीस गुण. या गुणवत्ताधारक विद्यार्थ्याचे अभिनंदन होत आहे. या विद्यार्थ्यांना कागल एज्युकेशन सोसायटीचे सचिव भैया माने, कॅम्पस डायरेक्टर माजी प्राचार्य प्रवीण चौगले, प्राचार्य नंदकुमार कदम, सर्व वर्गशिक्षक यांचे शैक्षणिक योगदान लाभले.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.